जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, बरीच आतषबाजी झालेली आहे, फटाक्यांची झाली आहे, त्याच्या आधी वक्त्यांची झालेली आहे आणि शेवटचं आपलं काय भुईनळे उडवायचे, भुईचक्र फिरवायचे आहेत, मला कळत नाही नेमकं काय करायचे. येताना अतिशय सुंदर स्वागत झालं, दिंडीने स्वागत झालं आणि हा एक शुभ शकून आहे की स्वतःहून असे आशीर्वाद द्यायला वारकरी येत आहेत, कारण त्यांनाही माहिती आहे की ते जसे वारकरी आहेत, भगवी पताका घेऊन वारी काढत असतात, तसेच आपणही वारकरी आहोत. त्यांच्याही खांद्यावरती भगवा आहे, आपल्याही खांद्यावरती भगवा आहे. त्यांची वारी पंढरपूरला जात असते, तिला नमस्कार करून आशीर्वाद घेऊन आपले वारकरी आपण दिल्लीला पाठवत असतो. आणि खरंच मी मनापासून त्यांना नमस्कार केला की असेच आशीर्वाद असू द्या. त्याच्यानंतर आपले मच्छीमार बांधव, त्यांनी येऊन स्वतः सांगितलं की आम्ही एक 4-5 दिवसापूर्वी आले होते घरी, रामदासभाई घेऊन आले होते आणि आले होते थोडेसे खचलेले होते, थोडेसे चिडलेले होते, साहजिकच आहे. पोटापाण्यावरती जर का गदा येत असेल तर न्याय हक्कासाठी, जसं गीते साहेब तुम्ही सांगितलं की त्या सापाला ठेचायला दगड घेतला हातात, तसं न्याय हक्क मागण्यासाठी सुद्धा Shivsena प्रमुखांनी हातात धोंडाच घ्यायला आपल्याला शिकवलेलं आहे. साप कोणत्याही प्रकारचा असतो, तसा तो विषारी आहे, दुसरा कोणता ठेचायचा तुम्हाला माहिती आहे, अन्यायाचा सुद्धा साप असतो. पण त्याच्यासाठी आपल्याकडे वेगवेगळे धोंडे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे आहेत. आणि मी तर राज्यभर हातात धोंडेच घेऊन फिरतोय, दुसरं आहे काय? आमच्याकडे घराणेशाही काय दिले हातामध्ये, म्हणजे आम्ही दगड धोंडे पदरात नाही टाकत, पण अन्यायाविरुद्ध जरूर हातामध्ये घेतो. आणि सगळे मच्छीमार बांधव आले, त्यांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. त्यांचा एक गैरसमज होता, त्यांना असं वाटत होतं की इथलीच लोक हे आपल्या विरोधात आहेत. म्हटलं तसं नाही आहे दादा, हा सगळा जो विषय आहे तो केंद्राच्या अखत्यारीतला आहे. मग मी राजनाथजींना फोन लावला आणि मी त्यांना खरंच धन्यवाद देतो, जाहीर धन्यवाद देतोय, त्यांनाही धन्यवाद देतोय आणि आपल्या संरक्षण मंत्री निर्मला सीतारामनजी त्यांनाही धन्यवाद देतोय. म्हणजे अक्षरशः हे सरकार कसं चालवायचं, सरकार कसं असलं पाहिजे त्याचं एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. फोन केल्यानंतर खरे आता सगळेच प्रचारामध्ये आहेत. इतर पक्ष काय करतात, पहिलं खुर्ची माझी टिकली तर उद्या बघू, हा उनको बोल दो, असं नाही केलं. मी त्यांना म्हटलं राजनाथजी मला कल्पना आहे आपण सगळेजण, आपणही बिझी आहात, आम्हीही बिझी आहोत, पण जर का यांना वेळ दिली तर खूप मोठी कृपा होईल. मला म्हणलं नाही उद्धवजी आप उनको भेज दो, 9 तारीख को भेज दो उनको. 9 तारखेला सकाळी 9 वाजता काल गेले आणि रामदासभाईंचा संध्याकाळी फोन आला की उद्धवजी त्यांनी काम केलं आणि निर्मलाबाईंनी तर तसे आदेशही देऊन टाकले, तसे आदेशही देऊन टाकले. याला म्हणतात काम, याला म्हणतात सरकार. कारण LED light त्यांनी जे काय मला सांगितलं भयानक आहे, म्हणजे निर्घृण पण आहे. भर समुद्रामध्ये तो लाईट मारायचा, सगळे मासे एकत्र करायचे आणि मग जाळ घेऊन जायचं, म्हणजे पारंपरिक मच्छीमार ह्यांचं काय करायचं? एक तर यांच्या नावाची जमिनी नाही, समुद्रामध्ये सातबारा नसतो, मग करायचं काय? पण मला एक अभिमान वाटतो, मला एक समाधान नक्की आहे की जी परंपरा Shivsena प्रमुखांनी मला सांगितली होती की उद्धव एक लक्षात ठेव, आपल्या हातामध्ये सत्ता येते, सत्ता परत जाते, पुन्हा येते. सत्ता काय, सत्ता येते जाते, पुन्हा येते, पण हे कोण देतं? जनता जनार्दन. त्यांचा विश्वास कधी गमावू नकोस, त्यांच्यासमोर एक सुद्धा काम असं करू नकोस की तुला खाली मान घालावी लागेल. शब्द देशील तर एकदा दोनदा 10 वेळा नाही, लाख वेळा, किती वेळा विचार करायचा तो कर आणि त्याच्यानंतर शब्द दे. पण एकदा शब्द दिल्यानंतर प्राण गेला तरी बेहतर, शब्द खाली पडता कामा नये, अजिबात नाही. आणि म्हणून मला एक समाधान आहे की त्यांनाही आज बरं वाटलं असेल की दिलेला शब्द मी पूर्ण करतो आहे आणि मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, नक्की राहणार नाही. कारण हेच आमचं भांडवल आहे. हे आमचं भांडवल म्हणजे समोर बसले ते आणि शब्द. जे आपल्या अनंत गीतेंवरती टीका करतात की एवढे वर्ष निवडून येतात, काय केलं, माझं म्हणणं आहे खरंच काय नाही केलं. कारण किती वेळा आनंदजी तुम्ही खासदार होतात? 6 वेळा. मंत्री किती वर्ष होतात? 3 वेळा. कंपन्या किती काढल्यात? जमिनी किती बळकावले, जमीन किती बळकावले, किती नातेवाईकांच्या नावाने तुम्हालाही माहिती नाही, नातेवाईक कोण असो नसो, म्हणजे तू मान न मान मै तेरा मेहमान, तसं तू जाऊ दे रे हो माझा नातेवाईक. एवढ्या कंपन्या पलीकडच्यानी काढून ठेवलेल्या आहेत की त्याला कळतच नाही कोणती स्वतःची आणि कोणती कुठली. असं तुम्ही काय केलंय का? मग त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे, बरोबर आहे ना रे? खासदारांनी काय केलं नाही, नाही केलं. कारण मोठे उद्योगमंत्री, छोटे उद्योगमंत्री, आणि तुम्ही नसते उद्योगमंत्री. तुम्ही उद्योग काय नसते उद्योग केले, म्हणून तर लोकांनी गेल्या वेळेला लाथा घातल्या तुम्हाला. तुम्हाला काय आणि तुमच्या नेत्यांना काय. मी एक 2 दिवसापूर्वी विदर्भामध्ये होतो आणि विदर्भात सकाळी पेपर आल्यानंतर बघत होतो आणि मी जरा दचकलो, कारण मोठी जाहिरात तुमच्याकडे आले की नाही मला कल्पना नाही. लाज नाही का वाटत? अरे बापरे, म्हटले कोणाला कोण विचारते लाज नाही का वाटत? तर प्रश्न आपल्यालाच होता, Shivsena भारतीय जनता पक्षाला लाज नाही का वाटत? म्हटलं अरे बापरे, हे कोण विचारतंय? बघतो तर काँग्रेस राष्ट्रवादी.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी, अहो तुमचा आणि लाजेचा संबंध आला कधी? काँग्रेस आणि राष्ट्रवादीला लाज वाटते, लाज हा शब्द माहिती का? लाज कशाला म्हणतात? तुम्ही आम्हाला विचारता लाज कसली वाटते? म्हणजे कालच्या सभेत मी जे बोललो की होय आहे ना, आम्ही असं आहे की चोरून मारून कधी काय केलेलं नाही आणि करण्याची आमची तशी अवलादी तशी नाही आहे. आमची जी काय परंपरा आहे रोखठोक विरोध केला, विरोध केला, कशाला केला? जनतेसाठी केला. युती केली, होय केली, कोणासाठी केली? जनतेसाठी केली. पण असं मी तर मुख्यमंत्र्यांना सुद्धा कधी मुख्यमंत्री येतील आपणही विचारा, जेव्हा आपल्या कार्यकर्त्यांचे मेळावे होत होते तेव्हा मी मुख्यमंत्र्यांना विचारलं की मुख्यमंत्री महोदय आपण सांगा यांना की 5 वर्ष जो काय आपले झाला संघर्ष झाला, पण त्या 5 वर्षात एक तरी काम माझं वैयक्तिक किंवा वेडवाकडे घेऊन तुमच्याकडे आलो होतो का? किंवा एका तरी अशा गोष्टीसाठी तुम्ही यांना सांगा की या कारणासाठी विचित्र कामासाठी जसं यांचे जे आहेत ना कंपन्या आणि ते त्याच्यावरती पांघरून घालायला पांघरून द्या हो मुख्यमंत्री साहेब म्हणून तुमच्याकडे आलो होतो का? अजिबात नाही. आणि मला अभिमान आहे, मला नक्कीच समाधान आहे की युती करताना ज्या ज्या काही मी गोष्टी अटी नाही, अटी एक अट एक नक्कीच की लोकांच्या हिताचं काम ते तुम्ही करता आहात, पण जे मुद्दे आम्ही उचलले होते म्हणजे शेतकऱ्यांचे असतील, माता भगिनींचे असतील, जसा मच्छीमारांचा आहे, समजा नाही ऐकलं काय करू, जाऊ दे नाही करत नाही, विरोध करणार, कारण शेवटी मी तुम्हाला बांधील आहे. तुम्ही जर का तुमचा आशीर्वाद, जसं गीते साहेब म्हणाले की एवढी सभा या इथे पंचक्रोशीत इकडे झाली नव्हती, का एवढी सभा होते, कशासाठी होते? इतर पक्षांनी येऊन जे मी सांगितलं ना की बाकीच्या पक्षांनी म्हणजे विरोधी पक्षांनी इकडे येऊन एवढी सभा किंवा ह्याच्या अर्धी किंवा त्याच्या अर्धी किंवा आमच्या स्टेजवर जमले तेवढी तरी सभा घेऊन दाखवावी. आणि जसं आम्ही सांगतो की आमच्या देशाचे पंतप्रधान Shivsena भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे हे नरेंद्र मोदीच असतील, एकच नाव आणि एकच आमच्याकडे नेता आहे. असं बाकीचे सगळे पक्ष येऊन सांगतील का की आमचा हा एकच माणूस पंतप्रधान होणार? सांगू शकतात? आणि शरद पवार आणि काँग्रेस लाजेचा संबंध मी म्हटलं ना, आम्ही युती केल्यानंतर आम्हाला विचारत होते की मग आम्हाला असं सांगत होते की Shivsena लाचार झाली, मग तुम्ही काय झालात? आम्ही लाचार तर होऊच शकत नाही, लाचारी आमच्या रक्तामध्ये नाहीये, कारण शिवरायाचा भगवा ज्याच्या हातामध्ये आहे त्याच्या रक्तात लाचारी हा प्रकार असूच शकत नाही, अजिबात नाही. हां, आम्ही नम्रता आमच्याकडे जरूर आहे. जसं अनंत गीतेने तुम्हाला साष्टांग दंडवत घातला, याला नम्रता म्हणतात. ही नम्रता आहे, ही नम्रता आहे, ही नम्रता आहे, ही नम्रता. आम्ही तुमचे नम्र आहोत कारण तुमचे आशीर्वाद आमच्या पाठी आहेत. पण आम्ही युतीसाठी किंवा कशासाठी ते काय भाजपा काय किंवा Shivsena काय, लाचारी नाही आमच्याकडे. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीने जे काय केलं होतं, काढा ना 30 वर्षाचा इतिहास काढा. काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला मी जाहीर सभेत विचारतो, हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला लाज वाटते का असली तर?
कारण शरद पवारांची जी काही कारकीर्द आहे की ती वसंतदादांच्या पाठीत वार करूनच पहिले मुख्यमंत्री झाले. आठवते ना तुम्हाला? स्वतःच्याच पक्षाच्या स्वतःच्याच नेत्याच्या पाठीत वार करून त्यांनी पुरोध निर्माण केली आणि मुख्यमंत्री झाली. तुमची कारकीर्दच अशी गद्दारीने सुरू झाली, तुम्ही गद्दार आम्हाला काय निष्ठा शिकवताय? त्याच्यानंतर राजीव गांधींना विरोध केला, या पोराला काय कळतंय. मग सोनियाबाईंना विरोध केला की विदेशी यांचं भारतीय नागरिकत्व हे यांच्या हितासाठी आणि यांच्या स्वतःच्या आपमतलबासाठी आहे. पण बाईंनी लाथ घातली, पक्षाबाहेर काढून टाकलं. आणि तरीसुद्धा तुम्ही लाचार होऊन त्याला लाचारी म्हणतात. लाथ घातल्यानंतर सुद्धा वाडगा घेऊन तुम्ही त्या बाईंच्या दारासमोर उभे राहिलात. राष्ट्रवादीवाल्यानो, निर्लज्जानो, याला लाचारी म्हणतात, याला लाचारी म्हणतात की काय झालं ते झालं, जाऊ दे, पण तरी चालेल. ही लाचारी, ही लाचारी आमच्याकडे नाही. काल बऱ्याच महिन्यानंतर किंबहुना 2-3 वर्षानंतर पंतप्रधान आणि माझी भेट झाली व्यासपीठावरती. तुम्ही फोटो बघितले, फोटो बघितले, हातात हात धरून त्यांनी हात वरती केला. कारण आमचे दोघांचे हात मजबूत आहेत, दोघांचे हात मजबूत आहेत आणि त्या मजबूत हातामध्ये आपल्याला देश ठेवायचा आहे. शरद पवार जे बोलत होते की मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असताना की हे सहीच करत नाही, यांच्या हाताला लकवा मारलेला आहे, लकवा मारलाय. मग लकवा मारलेल्या हातामध्ये पुन्हा देश तुम्ही देणार आहात? या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हे म्हणजे हात थरथरतोय, हातात हात धरला तरी स्वतःला नाही सांभाळता येत, एकमेकाला नाही सांभाळू शकत, ते या मजबूत देशाला आपल्या भारत मातेला सांभाळू शकतील? आणि म्हणून रवी तुम्ही बोलला ते बरोबर आहे की ही निवडणूक अनंत गीतेना निवडून द्यायचंच आहे, नक्कीच द्यायचंय. एका माणसाने काय काय केलं हे तुमच्या समोर आहे ना, रस्त्याची कामं कशी निघालेली आहेत. एक माणूस नसतो, त्याच्या मागे असलेलं अख्खं सरकार असतं, अख्खं सरकार, मग ते राज्यामधलं सुद्धा आणि देशातलं सुद्धा. आणि आता तर आमची युती घट्ट झालेली आहे, नक्कीच झाली आहे. त्याचा अनुभव मच्छीमारांनी घेतलेला आहे की 2 दिवसामध्ये तुमचा प्रश्न सोडवणुकीच्या मार्गावर आणला की नाही हे त्यांनी येऊन सांगितलेलं आहे. मुंबई गोवा रस्ता असेल, रेल्वेचं दुपदरीकरण, चौपदरीकरण, आणखीन जसं गरज लागेल तसं वाढत जाणार, हे आलंच. इतर काही गोष्टी असतील, पाण्याचा प्रश्न आहे, जसं नावीदभाई तुम्ही सांगितलं, पाणी आहेच ना. कारण इतर किती जरी गोष्टी विकासाच्या गोष्टी केल्या तरी सगळ्या गोष्टी कदाचित बनवता येऊ शकतील, पण पाणी बनवता येत नाही, पाणी बनवू शकत नाही, तेवढा माणूस अजून पुढे गेलेला नाही, जाऊ शकत नाही. हा निसर्ग आहे. निसर्ग सुद्धा हा असा विचित्र एक वेगळं काहीतरी आहे की आपण किती विकासाच्या गोष्टी केल्या, रेल्वे आणा, रस्ते आणा, हे आणा, ते आणा, पण पाणी कुठून आणणार? आणि म्हणून अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने येत्या 5 वर्षांमध्ये कोकणच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आपण नक्की पावलं टाकणार म्हणजे टाकणार. तो माझा हट्ट आणि माझा आग्रह असणार या सरकारकडे, नक्की असेल, नक्की असेल, का नसावा. जे जे माझ्या कोकण वासियांना पाहिजे तेच जर का मी देणार नसेल आणि त्याच्यासाठी मी जर का शपथबद्ध होणार नसेल तर आज मी तुमच्याकडे मतं मागण्याचा मला अधिकार अजिबात नाही.
आणि मला असं वाटतं आजपर्यंत Shivsena प्रमुखांनी आणि मी सुद्धा वेळोवेळी येऊन तुम्हाला जे मी सांगितलंय त्यातलं कदाचित सगळं झालं नसेल, पण अगदीच काही झालं नाही अशातला भाग नाही. आणि तुम्हाला खात्री आहे की बाकी कोणी हे करू शकत नाही, Shivsena जे बोलते ते करते. म्हणून देसाई साहेब तुम्ही सांगितलं ना, या कोकणापासून, तळ कोकणापासून त्या तिथपर्यंत डहाणूपर्यंत थेट भगवा आणि भगवा रंग, हा भगवा किनारपट्टा हा केवळ यांच्या आशीर्वादामुळे शक्य आहे. आपण कोणी नाही होत. हे सगळे आशीर्वाद तुमचे आहेत, भगवे आशीर्वाद तुमचे आहेत. हे विषय अनेक आहेत, पण ह्या विषयाच्या बरोबरीने जसं काल मी नरेंद्रभाईंना सांगितलं की पंतप्रधानजी मी तुम्हाला खास धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. ह्याचं कारण असं की निवडणुकीच्या तोंडावरती जो एक जाहीरनामा द्यावा लागतो, आम्ही Shivsena आपण त्याला वचननामा म्हणतो. वचननामा, त्या जाहीरनाम्यामध्ये कळतं की काय लायकीची किंबहुना काय वृत्तीची माणसं आहेत. आणि मला अभिमान आहे, ज्या कारणासाठी युती आम्ही केली होती 25 वर्षापूर्वी, मध्ये असं कदाचित वाटत असेल की काय करते भारतीय जनता पक्ष, काय करते Shivsena, अजूनही आम्ही त्या युतीच्या धर्मावरती आणि युतीच्या धोरणांवरती ठाम आहोत आणि आम्ही कायम आहोत, तसेच राहणार, म्हणून आम्ही युती केली. राम मंदिर आम्ही बांधणार, बांधणार, त्या जाहीरनाम्यात आहे, मला अभिमान आहे, नक्की आहे. मला येताना रवींद्र वायकर म्हणत होते की साहेब आपण ते असं बोललो होतो पहिले मंदिर फिर सरकार, म्हटलं आहेच ना, आहेच. पण आजपर्यंत हा राम मंदिर विषय हा थंड बस्त्यामध्ये पडला होता. गेल्या काही जसा आपण तो घेतला त्याच्यानंतर त्याला हालचाल सुरू झाली की नाही तुम्ही मला सांगा. जवळपास त्या अयोध्येतली 65 एकर जागा ही पुन्हा त्या ट्रस्टकडे देण्याचं कोर्टाने मान्य केलेलं आहे, केले की नाही? आता राहिली ती जी काही 1.5-2 एकराची वादग्रस्त जागा, त्याच्यासाठी सुद्धा मध्यस्थ नेमला गेलेला आहे. आणि माझा तर हट्ट आहे, आग्रह आहे, कोर्टाला माझी विनंती आहे, नुसतं तुम्ही त्रयस्थाकडे सोपवून तुम्ही वाट बघत बसू नका, त्यांना सुद्धा मर्यादा घाला, कालमर्यादा घाला की एवढ्या दिवसात हे करा, नाहीतर आम्हाला निर्णय द्यावा लागेल. आणि तो नाही झाला तर शेवटी सरकार म्हणून जो निर्णय घ्यायचा तो आम्ही घेणार, तो घेऊ. म्हणजे कोणताही मुद्दा असा आम्ही काही सोडलेला नाही आहे. आणि सगळ्यात आणखीन महत्त्वाचं म्हणजे एक 10-15 वर्षापूर्वी मी संपूर्ण राज्य पिंजून काढलं होतं, माझा शेतकरी हा कर्जमुक्त झालाच पाहिजे. तो शेतकरी आज या जाहीरनाम्याचा केंद्रबिंदू झालेला आहे. मला अभिमान आहे की शेतकरी हा अन्नदाता, माझा अन्नदाता हा या युतीच्या जाहीरनाम्याचा केंद्रबिंदू झाला आहे. आणि शेतकऱ्यांना सुद्धा पहिल्या प्रथम या देशामध्ये पेन्शन मिळणार हे आपण वचन दिलेलं आहे. पेन्शन मिळणार म्हणजे आजपर्यंत नुसतं टेन्शन होतं, पण आता काळजी करू नका, जे शेतकरी आहेत त्याच्याप्रमाणे छोटे दुकानदारसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा आपण ती योजना सुरू केलेली आहे. आहे ना, हे कधी कधी काँग्रेसने तुम्हाला दिलं होतं, आपल्याला दिलं होतं, देशाला सांगितलं होतं. या उलट आजपर्यंत आपण अनेकदा असं बोलत आलेलो आहे की पाकिस्तानला आता त्याच्याच भाषेत उत्तर देऊ, त्याच्याच भाषेत उत्तर देऊ. म्हणजे पाकिस्तानने काय कारवाई केली तर काँग्रेसचं सरकार नुसतं खलिता पाठवायचे, आता निषेध करतो तुमचा, पुन्हा हल्ला व्हायचा, आता याच्याहून तीव्र निषेध करतो बघा तुमचा. हे फालतूपणा बंद झाला. जरा कुठे त्यांनी कुचराई केली, एकदा नाही दोन वेळा सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे नरेंद्र मोदींनी, आपल्या हिंदुस्थानच्या सरकारने, हिंदुस्थानच्या जवानांनी केलेला आहे. आणि म्हणून मी काल त्यांना सांगितलं की नरेंद्रभाई आता सर्जिकल स्ट्राईक दोन वेळा केले, आता करा तो असा करा की पाकिस्तानचं नामो निशाण या जगाच्या पाठीवरती शिल्लक राहता कामा नये, अजिबात राहता कामा नये. आणि जे जे पाक धार्जिणे या माझ्या हिंदुस्थानामध्ये, माझ्या भारत मातेच्या या पवित्र भूमीमध्ये देशविरोधी कारवाई करतायत त्यांना फासावरती लटकवा. आणि ते लटकवण्याचं सुद्धा वचन त्या जाहीरनाम्यामध्ये आहे. देशद्रोह्यांना आम्ही फासावरती लटकू. जे जे कोणी देशविघातक कारवाई करतील, माझ्या देशाचे तुकडे करण्याची जी भाषा करतील, Shivsena प्रमुख तर म्हणाले असतील जो माझ्या देशाचे तुकडे करतील, भाषा करेल, त्याचे पहिले तुकडे करा, खटला नंतर टाका. याला म्हणतात शिवशाही, याला म्हणतात देशाचं स्वातंत्र्य, याला म्हणतात देशाचं सरकार. नेबळट आणि नपुसक हे सरकार असू शकत नाही. आणि म्हणून मी काँग्रेसच्या ज्या काही आठवणी तुम्हाला सांगतोय, राष्ट्रवादी सुद्धा त्याच्यातच होते, शरद पवार संरक्षण मंत्री होते. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, आम्हाला विचारतो ना लाज वाटते का, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. पण नरसिंहराव जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेला तो एक दर्गा, त्या दर्ग्यामध्ये अतिरेकी घुसले होते आणि माझ्या म्हणजे आपल्या भारत मातेचे वीर जवान जवळजवळ कमरेवर बर्फात स्वतःला गाडून घेऊन तहान भूक हरकून, कोण त्याला चहा पाणी काय पाहिजे तुला, कॉफी पाहिजे का, अरे जेवलास का रे बाळा, नाही जेवण बिवण बाद में, पहिला आमचा अतिरेकी दिसतोय कधी आणि त्याला मी गोळीने उडवतोय कधी, अशा एका हिमतीने तिकडे बसले होते. आणि त्यांच्या डोळ्यात देखत नरसिंहराव सरकारने त्यांना सगळी काही बिर्याणी पाठव, आणखीन काय पाठव, खीरकुर्मा पाठव, सगळं पाठवलेलं. आणि हे कमी पडते की काय म्हणून सुरक्षितरित्या त्या अतिरेक्यांना माझ्या जवानांच्या देखत सुखरूप नेऊन सोडून आणलं होतं, सोडून दिलं होतं. हे सरकार पाहिजे तुम्हाला? आज जे त्यांनी कलम टाकलेलं ज्याचा उल्लेख रवी चव्हाण तुम्ही आपण केलात, 124 अ कलम, काय त्या कलमामध्ये? देशद्रोह, देशद्रोह, देशद्रोहाचा खटला आहे ना. देशद्रोहाचा खटला टाकल्यानंतर सिद्ध झाल्यानंतर जी शिक्षा असेल ती दिली गेलीच पाहिजे, फासावरती लटकलाच पाहिजे. हा इथपर्यंत मी समजू शकतो की उठसूट कोणालाही घेऊन जो आपला विरोधक आहे त्याला देशद्रोही करा, नाही. ही परंपरा या भगव्याची ती परंपरा नाही आहे. कारण विरोधकांना जर का सूड काढणारी आमची परंपरा असती तर आमच्या हातामध्ये भगवा घेण्याची हिंमत आमची झालीच नसती, झालीच नसती. पण जो कोणी स्वराज्याशी द्रोह करतोय त्याला टकमक टोकावरनं कडेलोट करणं हे जर का आम्ही शिवरायाकडनं शिकलेलो नसू तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याला लायक नाही, आम्ही नालायक लोक आहोत.
तर आम्ही नालायक लोक आहोत. पण देशद्रोहाचं कलम 144 अ हे आम्ही काढून टाकू. म्हणजे उद्या कोणी यावं, देशाच्या भूमीवरती थैमान घालावं, काही आम्ही कोणी काही करणार नाही. ये रे माझ्या बाळा, किती मारलंस तू, एवढंच मारले, मार मार, अजून मार, अजून मार, आणखीन काय लागलं तर सांगा बाळा, जेवलास का तू? ही अशी नपुसकाची अवलाद माझ्या देशावरती राज्य करायला पटेल तुम्हाला? चालतंय तुम्हाला? ते कलम काढून टाकणार. काश्मीरमध्ये जवानांवरती दगडफेक केली जाते, सैन्य दलाला विशेष अधिकार दिलाय, तो आम्ही काढून टाकणार. मग तिकडे काय देणार? बेचक्या देणार सैनिकांना? नशीब असं बोलत नाही की आम्ही सैनिकांना बंदुका देऊ, पण बंदुकामध्ये गोळ्याच देणार नाही. जसं हे कलम काढून टाकणार तसं आम्ही सीमेवरच्या जवानांच्या बंदुकांमधल्या गोळ्याच काढून घेणार. एवढंच राहुल गांधी तुम्ही बोलायचं बाकी ठेवलेत, दुसरं काय ठेवलेत? मग लढायचं तरी कोणाशी आणि कशासाठी? देश देश म्हणजे तरी दुसरं काय? देशासाठी जे बलिदान करतायत, कशासाठी बलिदान करतायत? काँग्रेसमध्ये येतील आणि बसतील ना तुमच्या मांडीला मांडी लावून मंत्री बनून, कशासाठी लढायचं? पण एका बाजूला आम्ही जवान मारला गेल्यानंतर त्याचं पार्थिव जेव्हा गावात येतं, जनसमुदाय लोटतो आणि आपण ते त्यांना सलामी देतो. मग ती बंदुकीची असेल, तोफांची असेल, सगळा समुदाय गैवरतो आणि जरा याद करो कुर्बानी. कोण कशासाठी कुर्बानी देईल? जर देशाचा बसलेला पंतप्रधान त्यालाच जर का देशाबद्दल प्रेम नसेल, त्यालाच जर का देशप्रेमाची काही आस नसेल, तर मग या देशामध्ये देशप्रेमी जन्माला येणार कसे? पण हा हिंदुस्थान आहे, हा इटली नाहीये, ही इटली नाहीये. राहुल गांधींना सांगायचे की ही माझी मातृभूमी आहे, या मातृभूमीमध्ये वीर सावरकरांसारखे स्वातंत्र्यवीरच जन्माला येतात. इकडे नामर्द देशद्रोही जन्माला येऊ शकत नाही ना, देशद्रोहींना मांडीवरती घेऊन दूध पाजणार सुद्धा इकडे जन्माला येऊ शकत नाही. काल माझ्या गिरगावच्या सभेमध्ये मी क्लिप दाखवली, खरं म्हणजे इकडे सुद्धा ती दाखवायला हरकत नव्हती. राहुल गांधींची क्लिप आहे ती. एका ठिकाणी तुम्हाला वाटतं काँग्रेस कार्यकर्त्यांसमोर भाषण करताना नक्कल केलेली आहे त्यांनी, नक्कल. मी पाहिजे तर तुम्हाला देईन इकडे, ती कधी पुढच्या सभेत दाखवा. एवढ्या घाणेरड्या पद्धतीने, हिणकस पद्धतीने त्यांनी सावरकरांना हिणवलेलं आहे. आधी सांगितलं जवाहरलाल नेहरू इतके वर्ष तुरुंगात होते, महात्मा गांधी इतके वर्ष होते, हे इतके वर्ष तुरुंगात होते ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय. ज्यांनी ज्यांनी कित्येक हजारो लोकांनी माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हाल अपेष्टा सोसलेले आहे, तुरुंगवास सोसलेला आहे, फाशी गेलेले आहे, हौतात्म्य पत्करलेलं आहे. काही जणांची नावं माहिती आहेत, काही जणांची नावं माहिती नाही आहेत. पण ज्यांची माहिती आहेत आणि ज्यांची माहिती नाही त्या सगळ्यांचं योगदान आम्ही विसरू शकत नाही. जवाहरलाल नेहरूंसुद्धा देशासाठी स्वातंत्र्याच्या आधी जे काही केलं त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहेच.
पण म्हणून वीर सावरकर त्यांना वीर का म्हणतात? 14 वर्ष तुरुंगामध्ये, म्हणजे जन्मठेप 50 वर्षाची, 25 वर्ष, नंतर 25 वर्ष, दोनदा जन्मठेप एका आयुष्यामध्ये. 14 वर्ष प्रत्येक दिवस, प्रत्येक मिनिट आणि प्रत्येक क्षण हा कठोर परिश्रम आला आणि काय त्यांना हाल अपेष्टामध्ये ती 14 वर्ष काढावी लागली. अंदमानला मी जाऊन त्यांची कोठडी बघून आले. आता अंदमानात टुरिस्ट स्पॉट झालेला आहे, त्यांची कोठडी सुद्धा रंगवून वगैरे ठेवलेली आहे, पण तरी सुद्धा आत गेल्यानंतर त्या तुरुंगाच्या दरवाजाच्या आत गेल्यानंतर अंगावरती काटा उभा राहतो. काय तेव्हाचे दिवस असतील. काळं पाणी, काळं पाणी म्हणजे काय असेल? म्हणजे हल्ली असं म्हणतात की एखाद्या गुंडाला तुरुंगात टाकल्यानंतर त्याच्याकडे सेल्युलर फोन असतो, तो सेल्युलर जेल होता. काय जगाशी संबंधच नाही. स्वतः सावरकर आणि त्यांचे बंधू बाबाराव हे एकाच तुरुंगामध्ये होते, तरी एकमेकाला माहिती सुद्धा नाही की दोन भाऊ एका तुरुंगामध्ये आहेत. एक 2-3 वर्षानंतर कळलं की दोघं भाऊ एका तुरुंगामध्ये आहेत. मग ते चापकाचे फटकरे असतील, तो घाणा फिरवणं असेल, उलटं टांगणं असेल, अनन्वित छळ. आणि सावरकरांनी लिहून ठेवलेलं आहे की शेवटी त्यांना अन्न पचेना म्हणून मग भातामध्ये कसं तरी पाणी टाकून कालवून ते खायचे. आणि हा नालायक, मी मुद्दामून, मी कधी कोणाचं असं बोलत नाही, पण आज मी मुद्दामून बोलतोय की हा नालायक कार्ट हे राहुल गांधी सावरकरांना काय केले त्यांनी, अरे भैया जरा पेन दो, आणि मग हा क्या लिखना है, बोलो क्या लिखना है, पैर छूना है, हा माफी मागणी है. आणि मग त्याच्या पुढे तो बोललाय सावरकरांना उद्देशून, ये कायर है, ये डरपोक है, हे तुम्हाला मान्य आहे? आपल्या वीराचा असा अपमान केलेला हे तुम्हाला पटतंय, तुम्हाला मान्य आहे? आणि मग इकडे अनंत गीते आणि सुनील तटकरेची निवडणूक नाहीये. तटकरे तर असेच पडतील त्यांच्या कर्माने, त्या कंपन्यांच्या ओझ्याखाली ते दडपून जातील. तो कंपन्यांचा दगडच त्यांचा घात केल्याशिवाय राहणार नाही. पण देश कोण सांभाळणार या प्रश्नाचं उत्तर काय आहे तुमच्याकडे? देश कोण सांभाळणार? तटकरे क्षुल्लक आहे. मगाशी गीतेजी तुम्ही बोललात ना त्या दगडाचा उल्लेख, त्या दगड त्यांनी स्वतःच बनवून ठेवलेला आहे. सगळा तो भ्रष्टाचाराचा दगडच त्यांना मारणार आहे, आपण मारण्याची गरज नाही. जे Shivsena प्रमुख सांगायचे की जो आपल्या कर्माने मरणार आहे त्याला धर्माने मारू नका, त्याचं कर्मच घेऊन तो मरणार आहे. पण देश कोणाच्या हातामध्ये? जो देशद्रोहाचं कलम काढतोय आणि क्रांतिकारक वीर, स्वातंत्र्य वीर, अरे जवाहरलाल नेहरूंनी सुद्धा अशा हाल अपेष्टा सोसल्या असतील ना, त्यांची कोठडी दाखवा, सावरकरांची कोठडी दाखवा, सगळ्यांच्या कोठडी दाखवू, कारण ते आपलं एक भूषण आहे, गौरव आहे की माझ्या देशात असे सुपुत्र जन्माला आले. पण अगदी जवाहरलाल नेहरूंनी सुद्धा सावरकरांसारखे कष्ट, त्यांच्यासारखे हाल तुरुंगवासात भोगले असतील तर मी त्यांना वीर जवाहरलाल नेहरू बोलायला तयार आहे. निवडणूक आहे, खुर्ची पाहिजे, पण ती खुर्ची पाहिजे म्हटल्यानंतर दुसरा जो देशासाठी जर त्यांनी त्याग केला नसता तर तुझ्या पंजोबापासून, आजोबापासून, आजीपासून वडिलांपर्यंत तुला खुर्ची मिळाली नसती राहुल.
ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी रक्त सांडलेलं आहे, प्राण दिलेले आहेत, त्यांचं योगदान विसरू नको. हीच नम्रता, ही आमच्या शिवसेनेत जी लोकांसमोर दंडवत घालणारी नम्रता आणि ती अरेरावी करणारी उद्धटपणा, उद्धटाच्या पक्षाला मत द्यायचं का तुमच्यासमोर नम्र होणाऱ्या पक्षाला मत द्यायचं, हे तुम्ही ठरवायचं आहे, हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नावेद भाई आपने जो कहा बात सही है, अंतुले साहब और बाला साहब दोस्त तो थे ही थे, वो जमाना था, बाद में क्या हो गया, उनके ऊपर आरोप तो लगाए गए, 11 साल लगे, तब तक सब कुछ वर्ष निघून गेली, दिवस निघून गेले, उमेद होऊन जाते. आज हे सगळे एकत्र जे जमले सगळे विरोधी पक्ष, आणि आता ह्यांचा ही शेवटची निवडणूक, इतके वर्ष खा खा खाल्लेलं आहे, गेले 5 वर्ष यांना खायला मिळालेलं नाही म्हणून तळतळाट होतोय, तडफडाट होतोय. आणि आत्ता एकदा यांना हारले ना तर पुन्हा ही कीड इकडे वळवळणार नाही, अजिबात वळवळणार नाहीये, अजिबात नाहीये. आणि म्हणून तुम्ही हेच प्रश्न विचारा, खरंच गीतेने काय केलं? नाही काही केलं, कंपन्या नाही काढल्या, जमीन नाही बळकवल्या, इकडचे त्यांचे दलाल फिरतात त्यांचे, तसे गीते तुमचे किती दलाल फिरतायत, फिरतायत का रे? मी जाहीर सभेत विचारतो, कारण हातच्या कंकणाला आरसा कशाला? दलालामार्फत शेतकऱ्यांना फसवून जमिनी घ्यायच्या, स्वस्तामध्ये जमिनी पदरात घ्यायच्या आणि मग सरकारी कुठून तरी सरकारकडे जॅक लावून प्रकल्प आणून दाम दुपटीने, चौपटीने, पाचपटीने त्या जमिनी अधिकृतपणे सरकारला विकायच्या. बघा आमचं कसं सगळं साफसूफ आहे, अधिकृत सगळं हे आहे. अरे पण त्या शेतकऱ्याला तू मारलास ना, त्याला फसवलास ना, का नाही त्याला दिलास मोबदला? का नाही त्याला आधी सांगितलं की या प्रकल्पासाठी ही जमीन पाहिजे? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो सगळ्यांना, हा सगळा किनारपट्टा आहे, हा आपला आहे, होय माझ्या हक्काचा आहे, शिवसेनेचा आहे, भारतीय जनता पक्ष आणि शिवरायाच्या भगव्याचा आहे, हक्काचा पट्टा आहे. दलालांना कोणी जमीन विकू नका. सरकार जे काही प्रकल्प असतील, प्रोजेक्ट असतील, ते सुद्धा बिना प्रदूषणाचे. इकडे मी प्रदूषण होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. ज्याचा स्थानिकांना विरोध असेल तिकडे Shivsena विरोधाला उतरेल आणि स्थानिक लोक जिकडे स्वागत करत असतील, तुमच्या हिताचं जिथे असेल तुमच्या हिताच्या बाजूने नेहमी Shivsena राहील, हे माझं वचन आहे. हे आज परत काय देण्याची गरज नाही, ते माझं वचन आहेच. आणि म्हणून बांधवांनो आणि भगिनींनो, ही सगळी नुसती धनुष्यबाण का बटन दाबायचं, कमळाचं बटन का दाबायचं नाही, हे नुसतं धनुष्यबाणाचं बटन किंवा कमळाचं बटन नाही, हे तुमच्या नशिबाचं दरवाजा उघडणारं बटन आहे. नशिबाचे दरवाजे उघडतायत त्याच्यामध्ये एक बटन दाबलं की नशिबाचे दरवाजे उघडतील. आणि पुन्हा एकदा सांगतो, हे जे सगळं आपलं जे नातं आहे, हे नातं जर का आजचं असतं, कालचं असतं, किंवा तुम्हाला काय मला थापा मारायच्या असत्या, मी तुम्हाला एकही थाप मारणार नाही.
कारण खोटं बोलून मला एकही मत घेतलेलं मला नाही. जर तसं मी घेतलं तर Shivsena प्रमुखांच्या फोटोसमोर मी कदापि उभा राहू शकणार नाही, अजिबात नाही, कधीही नाही. आणि मला त्यांनी सांगितलं की उद्धव, एक लक्षात ठेव की लोकांना बरं वाटेल, लोकांना चांगलं वाटेल म्हणून खोटं बोलू नकोस, जे आहे ते खरं बोल, त्यांना ठरू दे स्वीकारायचे की नाही. तसं जे मी बोलेन ते खरं बोलतो आहे आणि त्या खऱ्याला तुमचे आशीर्वाद असू द्यावे एवढीच विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.